दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी उपनगर police ठाणे हद्दीत रावल वाईन्सच्या समोर हातगाडीचा व्यवसाय करणाऱ्या अलका साटोटे यांच्याबरोबर मागील भांडणाचा राग मनात धरून आरोपी सागर सदावर्ते, किरण पाटील, रोहित जाधव व दोन अनोळखी इसम यांनी फिर्यादी अलका यांच्या हातगाडीवरील शेंगदाणे फुटाण्याचा माल इकडे तिकडे फेकून हातगाडी पलटी करून लाकडी दांड्याने मारहाण करून त्यांच्याकडचे 700 रुपये जबरदस्तीने काढून घेतले होते. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. या प्रकरणी उपनगर police ठाण्यामध्ये भादवीय कलम 395, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याची दखल घेत पोलिसांनी तपास सुरू केला असता सदर गुन्ह्यातील आरोपी हा पंचशील नगर परिसरात असल्याबाबत पथकाला माहिती मिळाली. त्यानुसार संबंधित ठिकाणी सापळा रचून पथकाने आरोपी किरण पाटील या शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, मलंग गुंजाळ, राजेश सावकार, सुनील आडके, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, मनीषा कांबळे यांच्यासह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.